तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 जून आणि 25 जून हवामान अभ्यासात शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. पुढच्या 48 तासामध्ये ह्या काही जिल्ह्यामध्ये अति प्रमाणात पाऊस पडू शकतो, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडू शकतो? शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याकडे पाहिले तर औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणी, जालना या काही भागामध्ये अति प्रमाणात पाऊस पडू शकतो. विदर्भाकडे पाहिले तर आज मध्यरात्री व उद्याच्या दुपारनंतर औरंगाबाद, जालना, नांदेड, हिंगोली, लातूर, मालेगाव या काही भागामध्ये पाऊस पडू शकतो. वरती पाहिले तर विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, खंडवा, अमरावती, नागपूर, नंदपूर, बडवानी, इटारसी, गोंदिया, चंद्रपूर या काही भागामध्ये आज मध्यरात्री व उद्याच्या दरम्यान दुपारनंतर जास्त पावसाला सुरुवात होणार आहे 25 तारखेला. इकडे खाली अहमदनगर, बीड, नाशिक, वलसाड या काही भागामध्ये आज मध्यरात्री व उद्याच्या दरम्यान दुपारनंतर जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. पुणे, मुंबई, पालघर, वलसाड, डेपुली, सातारा, सांगली या काही भागामध्ये आज मध्यरात्री व उद्याच्या दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, सांगली, विजयपूर या काही भागामध्ये पावसाचा जोर उद्यापासून वाढणार आहे. आज मध्यरात्री विजयपूर, बागलकोट या काही भागामध्ये पाऊस पडू शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. इकडे औरंगाबाद, लोणार, माजलगाव, बीड, वैजापूर, कन्नड, सुरत, जळगाव, अमरावती या काही भागामध्ये अति प्रमाणात पाऊस उद्याच्या दरम्यान दुपारनंतर दिसत आहे आणि आज मध्यरात्री थोडं तुरळक ठिकाणी दिसू शकतो. मुसळधार पाऊस पण पडू शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल शेतकरी मित्रांनो.